मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलात. आजकाल जो हा सोशल मीडियावरती बाबा व्हायरल होतोय तो कोण आहे, लट्टू मुथ्या त्याचं नाव आहे का, या सर्व गोष्टी आज आपण एका मिनिटामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, हा जो व्हायरल होणारा व्यक्ती आहे जो की व्हिडिओमध्ये जे आहे ते फॅन थांबवतोय आणि तो व्यक्ती स्वतः जो आहे तो अपंग आहे. खरं पाहायला गेलं तर लट्टू मुथ्या या बाबाचं नाव नाही आहे. कर्नाटकमध्ये एक प्रसिद्ध संत होऊन गेले, जे संत अपंग होते आणि त्यांना गावाचा खूप विरोध झाला आणि त्याच्यानंतर ते एका जंगलात गेले आणि तिथं राहून त्यांनी काही सिद्ध्या प्राप्त केल्या, भगवंताची प्राप्ती केली आणि त्याच्यानंतर जे आहे ते ते बाबा लट्टू मुथ्थई बाबा बनले आणि ते आहेत कर्नाटकचे. मात्र ते खूप त्यांचा काळ जुना होता आणि त्याच्यानंतर आता हा व्यक्ती आला आहे जो अपंग आहे आणि पंखा थांबवतोय आणि त्या पंखा थांबवून त्याची लागलेली धूळ ते लोकांच्या डोक्याला लावून त्याला आशीर्वाद देतोय. आणि लट्टू मुथ्थई बाबांवरती एक फिल्म बनली होती कर्नाटकमध्ये आणि त्याच फिल्ममधलं गाणं जे आहे ते लट्टू मुथ्याने अवतार तेच या आता नवीन बाबाला लावल्या जाते. मात्र हा बाबा आणखी नवीन कोण आहे याची मात्र ओळख आणखी पडलेली नाही आहे. नमस्कार.